पार्वते हिचा मुद्दा बसावला, हिचा कुठं गेला तो बाबिया? ए सोंगा, नुसता हिच्या खुराड्यात घुसतो. कुठे ही? ए चिचुंद्रे, ये बाहेर ये. हा,
अगं बाय बाय बाय, तू माझ्या घरात कशी घुसली ग तू?
कशी घुसली म्हणजे? हा, कुठं गेला तो?
मग तू घुसली कशी बाय बाय माझ्या घरात सांग.
कुठं गेला तो बाबिया? कुठं उपट्या तो? हा,
तू माझ्या घरात कशी घुसली मला सांग पहिले.
कशी घुसली म्हणजे?
मग काय ठरली?
आपलं काय ठरलेलं, काय ठरलेलं? पंधरा दिवस तुझ्याकडं, पंधरा दिवस माझ्याकडे ठरलेलं ना? आज किती दिवस झाले?
मग किती झाले
वीस दिवस झाले तरी हा इथं खुट उपट्या. हा, लावगाऱ्या बोकाच्या निघ पाहिला.
त्याला काय
ए पण माझ्या अंगाला हात नाही लावायचा, कळलं का? हा, असं कसं?
हम्म लावणार म्हणजे काय? लावणार म्हणजे
हा, आता आली न लागली तू हे करायला.
आता आली म्हणजे परपंच केला असता तर मला आणलंच नसतं.
दहा वर्ष प्रपंच केलाय. हा, आता आली तू, आता नवीन करून नाही आली तर आली लगेच आई त्या पिठावर ह्या गोट्या वाढायला.
हा मग तेच म्हटलं. हा मग तेच म्हणलं, पहिल्यांदा व्यवस्थित राहिलं असतं मला आणलंच नसतं.
हा हा, पहिल्यांदाच व्यवस्थित म्हणजे असं कसं पहिल्यांदाच व्यवस्थित?
हा मग हा मग तू राहत नव्हती म्हणून तर मला आणलं.
आख्या आखा गाव कोळपून येती आणि त्या पांजरपुऱ्याला पण तुझ्या ह्याच्यात हे करून ठेवलंय. हा, मग आज किती दिवस झाले, किती दिवस झाले?
मी काही नाही केलं, तोच माझ्या मागे लागलाय. किती दिवस झाले म्हणजे त्याला माझ्या इथं करमत,
हा, आली त्याच्या माग माग माग, लाज वाटली का तुला? हा हा, इथं करमत आहे, इथं देते रोज तू त्याला भज काढून.
त्याला इथं करमत आहे.
हा, येतो माझ्याकडं मग त्याच.
मग माझ मी किती प्रेम करते त्याच्यावर, त्यापेक्षा जास्तच करते.
हा, वाग वा वा वा, तुझं प्रेम, प्रेमापायीच आली तू फितूर होऊन त्याच्या माग.
मग
हा, सावळ्याचा कावळा करून ठेवला ना तो पार.
हं?
हा,
हा पहिले सुख दिलं असतं कशाला आला असतं माझ्या मागे माग.
अगं पार वाटुळ करून टाकलं माझ्या संसाराचं तो. हा, मग लाज वाटली का तुला त्याच्या मागे यायला तुला?
काय वाटलं केलं मी? मी काही नाही वाटलं केलं.
ते काही असू दे, त्याला पहिलं बाहेर काढ.
काय लाज वाटली
पंधरा दिवस झाले, वीस दिवस झाले.
त्याला? नाही इथंच राहायचं त्यांना आज.
ए
हो इथंच थांबा आज. तू जा.
इथंच कसं काय चांगलं तुला मी नीट करीन आता. हा, आठव त्याला पहिलं.
नाही येणार, नाही येणार.
ए सोंगा निघ, त्या गोदडीत घुसून बसलाय तू. घरी चल, तुला चांगली लंबी करीत आहे.
तुझं काय जबरदस्ती बरं? हा मग
तुझी काय जबरदस्ती म्हणजे? अशी कशी बोलती का तू? हा, आली तर आली थाटामाटानींवर माझ्यावर रुबाब करीती.
त्यांना इथं करमत आहे ना.
हा,
नाही येणार ते.
कसा नाही येत मीच बघत आहे ना आता.
हा बघ,
जोपर्यंत तो येत नाही तोपर्यंत मी इथून हलतच नाही. हा, वा रे वा.
मी पण इथून हलत नाही, मी पण इथून हलणारच नाही.
हा, हलणार नाही म्हणजे अशी उत्तानी पाडून आतमध्ये जाईल ना.
हा
हा, वा रे वा, राजा राणीचा बेडरूम मस्त सजून ठेवलाय.
कशी जाते बघतच मी पण. हा बघते मी पण कशी जाते.
हा, अजून दोन चार फोटो लावायचं ना. तू वय बाजूला, वय तू बाजूला, वय बाजूला.
थांब
हा हा, लावगाऱ्या बोकाच्याला दुखायला लागलं का माया कधी ती पाठवून, मूळ व्याध वाटलं का देती माझ्याकडे पाठवून.
तू निघ.
तू ये, मूळ व्याध उठलं का मग चांगली मिरची बरी ती.
हा
हा,
तू पहिले निघा, मी निघ पाठवणार.
मी तू माझ्या तोंडाला लागू नको, मी तुला सांगते. हा, मला पार तळतळ, मला तळतळ करायला लावू नको तू.
म्हणजे काय? तुझी काय जबरदस्ती आहे?
हा, नाही तुला पार पायजाम्यात मुततपर्यंत हाणला तर मग पग मग.
पण तुझी काय जबरदस्ती आहे? नाही पाठवणार.
हा
हा मग तू अशी मारती म्हणून तर घेत नाही.
हा, मारी ती ते मारायच्याच याच आहे, हाय का ते सुदीव.
मग
हा हा कसं राहत, वा रे वा, ठेवलंय ना त्याला शिकून तो.
माझ्या फोटो कसं माझ्या इकडं कसं राहतं?
हा लाज वाटली पाहिजे तुला, काही लाज वाटली पाहिजे.
मी नाही शिकवलं काही.
हा सवत तर सवत आली आणि आता आई त्या पिठावर लागली रे गोट्या वाढायला.
काय लाज वाटली पाहिजे?
हा
मी काही नाही केलं.
ए खुट उपट्या निघ गप ग तू, तू कोण माझ्या अंगाला हात लावणारी?
तू पहिले निघ.
हा नाही येणार म्हणजे कशी नाही येणार, कशी नाही येणार ग?
म्हणजे नाही येणार ते. हो.
हा कशी नाही येणार? हा माझ्या अंगाला हात लावी ती का ठिकूड आहे त्याला आता चांगलं चोपीत नेती.
नाही येणार. पहिले निघ.
हा बावलं हे असं सॉंग बावलं.
हा, तू लई चांगली.
हा मी लई चांगली, मी चांगलीच आहे म्हणून प्रपंच केलाय.
हा मग. हा हा, काय प्रोफेशनल केलं बाय बाय.
हा त्याला नव्हती अक्कल, येत होता तुझ्याकडं माती खायला.
हा. हा मग बाकी काय?
त्याला बाजार आणाय पाठवायची तर तो तिथं तो बाजार करीत बसायचा आणि येऊन बस म्हणावा तिला.
हा हा.
हा काय बोलून म्हणजे तू चालती वय इथून, आली माझ्या संसारामध्ये तेल वाटायला.
काही बोलू नको, तू निघ आता. मग मी नाही जाणार. मी पण लग्न करून आले. हा.
हा हे दिसत नाही का एवढं मोठं? हा काय ते आलं दोन रुपयाचं घातलं ना आली माया संसाराव पिठाच्या रेगोट्या वाढायला.
मी माय काय हे काय? हा मग.
हा अगं जनाची नमानाची लाज धर, लाज धर जरा.
पण मी लग्न करूनच आले. लग्न करूनच आले, लग्न करून आले. हा, माग लागून नाही आले त्याच्या.
हा हा माग लागून माग लागून नाही मग कशी आली तू?
हा मग. तुला हा हा, तर तर करायला निघ, मी नाही येऊन देणार.
तळतळ करायला हवी ती. हा ए म्हसोबा चल ना, कवर तिथं तिच्या गोदडीत घुसतो. हा पार तू इथं, तू इथंच थापून राहा.
नाही येणार ते.
हा तुझा म्हणजे मी इथून हलणारच नाही, त्याला नेल्याशिवाय हलणारच नाही इथून.
जा तू.
हा तळतळ तळतळ करायला हवी ती मला.
बघते कसे येतं ते.
हा
येणार नाही ते. तू किती म्हणली तर नाही येणार ते.
तू असंच नाचकाम कर बाई, असंच सगळ्यांचा संसार मोड, हेच तुझं, हेच तुझं काम आहे.
काय संसार मोडले मी?
हा आणि मग कशी आली तू माया, मला विचारलं का?
काय कोणाच संसार नाही मोडला.
हा
तुला काय विचार? त्यांना त्यांना मी आवडले, मला ते आवडले, आम्ही लग्न करून आलोय.
हा असं आवडल्याने मग कोणी दहा दहा बायका करील.
हा
वा रे वा, राजाची राणी मस्त थाटामाटाने नटून आली उभी माया संग भांडायला.
हा, दहा दहा बायका.
गप बसते नाही तर अशी तर उत्तानी पाडून अशी तुला चेचली असती चांगली.
तू जा बरं आता.
काय सांगती तू?
हा हा हा, एवढं सोपं विचारतंय.
हा तो तसा नालायक भोकाचा. हा अरे लाज वाटू दे, दात काढितोय तिथून. हा तळतळ करायला लावली एका बाईला तो. हा म्हसोबा नाही तर पांजर पुऱ्याला एकदाच चांगलं त्याच्यावर चांगलं तेल वती ते मी.
बा.
हा हा दे त्याला भज काढून आणि घाल त्याला खाऊन, हो दे त्याचा जाळ.
हा हा,
हा हा काढीन मग त्याचं मूळ व्याध वाटलं का मग येईल धरून असा, मग तवा चांगली मिरची घाली ती.
काढीन मग.
हा हा
हा, मी करेन.
जावा आता.
हा जावा, त्याला पाठवून दे.
का त्या येतील.
हा येतील तोपर्यंत घे त्याला इथं ठेवून, सालाचा गडी करून ठेव.
म्हणजे बायको आहे मी त्यांची.
बायको आहे, लाज लाज नाही हिला.
हा लाज नाही तुला, लय लाज आहे.
हा काय माही माझा टाइम इथं वायाला घालीत बसले. मर तू बाबा इथंच मर, काय नको येऊ, चालले मी.
पहिली कशी गेली असत. हे केलं बाया.
काय म्हणती ग?
दिवस दिवसच चांगला नाही जाणार मला.
हा, हा? काय म्हणती माग माझ्या?
काय नाही, जा जा.